कोरोना काळामध्ये ज्यांनी मुंबई लुटली त्या कफन चोरांनी आम्हाला शिकवण्याची गरज नाही, अशा शब्दांमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नाव न घेता uddhav thackerayंचा समाचार घेतलाय. तसंच आपण मुंबई रिइमॅजिन करतोय तर काही जण खुर्ची रिइमॅजिन करत असल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. मुंबईचा विचार करणाराच महापौर होईल असंही फडणवीसांनी ठणकावून सांगितलेलं आहे. मुंबईत आयोजित भाजपच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते.
त्यांना डॉक्टर दाखवलं, जे कंपाऊंडर नव्हते त्यांना कंपाऊंडर दाखवलं, ज्यांना नर्सिंगचं ट्रेनिंग नव्हतं त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये, लाखो रुपये, करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले. आणि परिणाम काय झाला? माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला. अरे जनावरासारखा माझा मुंबईकर मेला, पण माझ्या मेलेल्या मुंबईकराच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे नालायक यांनी त्या मुंबईकराचं ते शव ज्या बॉडी बॅगमध्ये न्यायचं त्या बॉडी बॅगमध्ये ही घोटाळा केला. हे कफन चोर या ठिकाणी आम्हाला काय सांगणार? We are reimagining Mumbai. आम्ही मुंबई रिइमॅजिन करतोय आणि काही लोक फक्त खुर्ची रिइमॅजिन करतायत. जे खुर्ची रिइमॅजिन करतायत त्यांना सांगू देऊ इच्छितो, ती खुर्ची तुम्हाला मिळणार नाही, ती खुर्ची कार्यकर्त्यालाच मिळेल, ती खुर्ची मुंबईकरालाच मिळेल, ती खुर्ची मुंबईचं हित साधणाऱ्यालाच मिळेल. मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या गदारोळातनं बाहेर काढणारा व्यक्तीच आता मुंबईचा महापौर होईल.
Zee चोवीस तास.